नमस्कार.
अं, गाडी अं, गाडी सुंदर अशी पळाली, काय सांगाल?
गाडी चांगली पळाली आणि गाडी पळाली एवढा विश्वास होता, कारण आपण त्याला जलवामध्ये पळताना बघितलेला होता वासराला, आणि मग त्याच्यामुळं एक होता की आपला हरणे शिस्तीचा असल्यामुळं चांगल्यापैकी तो त्याला पिकअप धरून येईल.
हा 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 गाडीला स्पीड खालनं पुढं पण तसंच लागलं बघितलं, आज काय सांगाल त्याच्याबद्दल?
आता मला तर दोन चार मित्रांचा फोन आला की गाडी सुंदर पळाली, कारण असा विचार मित्रांचा झाला की कधी न बघलेला बैल आणि डायरेक्ट आज हरण्यात कसा काय, पण आपल्याला विश्वास आहे ना की हरण्यात पळेल म्हणून, आणि त्या बेसवर घातला.
हा हा
पण वापस त्याच मित्रांचे फोन आले की गाडी चांगली पळाली.
एक मोठी खरेदी केली वासरू मोठ्या पायऱ्यात पण आज काय सांगाल त्याच्याबद्दल शेट?
आणि मोठी केली तर केली, पण आज मोठ्या वस्ताद मध्ये येऊन पळाला, त्याच्यामुळे एक कुठेशीन तरी त्यांनी नवीन खरेदीला कुठेशीन तरी दाखवून दिला की आज आम्ही पण चांगल्या नामचीन हिंदकेसरी बैलात पळू शकतो.
हा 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 हा
म्हणजे खरेदीचा विषय असा झाला की त्याच्या पळण्याच्या जोरावरची ती खरेदी आहे.
हा हा
आज एवढं पैसे जे मालकाने दिले ते कुठेशीन तरी त्याचा पल बघूनच दिलेले आहेत, त्याच्यामुळे त्याच्या पळण्याच्या जोरावरती त्यांनी ते दाखवून दिला.
हा हा आणि ते करून दाखवलं. तुम्हाला वाटते भविष्य कसं आहे नेमकं वासराचं, काय सांगाल शेट?
वासराच चांगलं आहे, वासरू जातील आहे आणि वासरू पाहिजे त्या पद्धतीत.
हा
फक्त आता त्यांची सांभाळणी आणि व्यवस्थित त्याला बैला बैलात शिस्तीच्या बैलात घडवणं मालकाचं महत्वाचं आहे, कारण तो नादान वासरू आहे.
हा
कारण आपण काही वासरांची परिस्थिती बघितली, चांगली टॉपला पळत होती, टॉपच्या बैलात पळाली, परंतु कुठेशीन तरी त्यांच्यावरती एक जास्त प्रेशर आल्याने ती वासरं आज कुठेशीन तरी कमी वाटायला लागली.
थांबले नाही ना.
तर तसं या मालकांनी पण एक त्याच्या वयाच्या आणि पळण्याच्या जोराच्या हिशोबाने त्यांनी व्यवस्थित पायरा करून त्याला पळवावं.
तुम्ही वासरू बैल होता असं वाटलं का हरण्या एवढ्या मोठ्या मापाचा हे असं एवढं तरी कशी काय गाडी लागेल काय?
नाही ते तर झालाच. आता मी हरण्या जो पायरा यांना दिला तो निवल एक वासराचा पल बघूनच दिला, बाकी दुसरा काही बघून त्यांना दिलेला नाही.
हा हा
जर दिला असता तर मग शेवटला त्या ते तो पलही बघून दिला असता, पण वासराचा पल स्वतःहून बघितलेला आहे चिंचाल्याच्या मैदानाला, त्याच्यामुळे तो ओपनच्या मैदानाला आज बच्चा खेळणं खाऊ नये.
हा हम्म हम्म
आणि आज सुद्धा इथं बच्चांचं मैदान आहे, पण तरी पण आज तिथं बच्चा खेळतो.
हा
म्हणजे
कुठे सरकार नमस्कार.
नमस्कार.
अं, आपणच दिलं नाही वासरू, कितीची खरेदी झाली यांची,
हो, अं, त्यांची सव्वीस लाख रुपये लागले.
काय सांगाल वासराबद्दल, कसं आहे नेमकं वासरू, आजचा पळ आज एक मोठ्या पायऱ्यात पळायला, काय सांगाल त्याच्याबद्दल?
नाही, वासरू चांगलंच पळते, फक्त कसं होते, शान वासरू पळते त्याला बैल पण तितका शाना पाहिजे.
हा हा
म्हणजे लय अति पळणारा पण बैल असून पण चालत नाही, नाही का?
हम्म शेट तेवढं हरणाला कळतं बरोबर आहे ना, वासरू असं काय कसं घेऊन यावं कसं काय
तेवढा शिस्तीचा शाना सांभाळून घेणारा बैल पाहिजे.
नाही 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 हरण्या हा एक शिस्तीतच बैल आहे, तुम्ही आज बघत असाल.
कसं. हा
आता त्या दिवशी सुद्धा इथे आम्ही काटापूरला जलवामध्ये होतो, करेला गाडी लागली, जलवा थोडा थोडा प्रेस करत होता, पण हरण्या तासाच्या करेला पळाला, पण तासात पाऊल सुद्धा नाही टाकला.
हा हा हा
शेवटला शेमीचा निकाल घेऊन पब्लिकला दाखवून दिला की आम्ही पब्लिकला पळू शकतो म्हणून.
त्याला म्हणजे वासरावर पळणारा बैल पण तेवढा शान लागतो शेट आहे ना.
मी तेच बोललो ना तुम्हाला, बैल शिस्तीचा असला तर वापस ती वस्तू शिस्तीला घडेल.
हा
जर मास्तर चांगला असेल तर पोरं शाळेतून चांगले <laughs> उत्तीर्ण होतील.
हा हा
मग त्याच बेसवर तसा आज त्यांनी मालकांनी हे केला आणि दत्ताने जी मेहनत त्याची घेतलेली होती त्या मेहनतीचा कुठेतरी दत्तालाही फल भेटला, त्यालाही कुठे तरी उत्पन्न सोर्ससाठी त्याला त्या पैशांची जरूरत होती.
बरोबर. अं, आता दत्ता शेटने विकला, काय सांगाल की बैलगाडी क्षेत्रात एखादा बैल तयार झाला तर चांगले मागणी आली तर द्यावं का नाही शेतकरी वर्गाने?
नाही, आज दत्ताच्या काही फॅक्टऱ्या नाही तिथे काही त्याच्या बाप बापाने किंवा कोणी करून ठेवलेले, आज तो त्याच्या मेहनतीने केला, त्याने मेहनतीने वासरू घडवला.
हा हा
वासराला कुठेशीन पलावं, कशा बैलात पलावं त्या ठिकाणी दत्ताने त्याला दिला. दत्ताचा मोबदला दत्ताला जरी भेटला, पण दत्ताचा पण पुढे कुठेशीन तरी आर्थिक परिस्थितीसाठी त्याला आज फायदेशीर झालं.
हा
नाहीतर कसा कोणी कोणाच्या काही खिशातून काढून कोणाला देत नाही.
बरोबर.
पण आज जे दत्ताने घेतलेला निर्णय मी तर सांगतो योग्य घेतला आणि ज्याच्या दावणीला गेला त्यांनी खरेदीत घेतला, त्यांनी दत्ताकडे योग्य दामातच घेतला. कारण आज हरण्यात पळणं बोलला तर त्याचे आज पैसेच वसूल झाले, काही विषयच नाही.
डायरेक्ट मोठ्या पायऱ्यात झाला आहे ना बैल वासराचा.
हो, काही काही विषय.
नमस्कार, काय सांगाल कितीची खरेदी नेमकी केली होती वासराची?
नमस्ते. वासराच खरेदी सव्वीस लाख.
तुम्ही काय बघून केली होती तेव्हा?
वासराचं स्पीड बघून दोन मैदानात वासरू बघितलं, गानंद आणि खरसुंडी, जरे आणि खरसुंडी, त्याच्यावरच ठरलं आमचं घ्यायचं.
हा हा डोक्यात निर्णय आला की वासरू घ्यायचं.
होय,
आज काय सांगाल, आज शेड बसले हरण्यासारखा एक मोठ्या पायऱ्यातच पळाला, कसं वाटतं बैलगाडी क्षेत्र त्यामुळे आता?
चांगलं वाटते. बैलगाडी क्षेत्रातल्या टॉपच्या बैलावर पडलोय आपण, चांगलं वाटतं.
हा कसं कसं नियोजन काय झालं होतं? डोक्यात काय प्लॅनिंग होतं की आज पळायचं असं का कसं कसं?
बैल आणल्यापासून दोन तीन मैदानात चाललेलं नियोजन.
हा
बैलाचे पहिले मालक दत्ता मोठे, त्यांनी नियोजन केलं.
हम्म. हा ते म्हणजे त्यांनी स्वतः म्हणून नियोजन केलं बैल देऊन पण सगळं.
होय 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 होय
काय म्हणले गाडी कशी पळेल काय म्हणले
चांगली पळ गाडी म्हणली. <clears throat> बैल शहाणा आहे, वासराला शहाणा बैल पाहिजे.
ते? स्पीड बघितलं आज शेट वेगळं स्पीड लागला आहे ना, खतरनाक स्पीड लागला असं.
गाडी चांगलीपैकी पळाली. मी तुम्हाला बोललो ना, मला दोन तीन कॉल मुंबईवरून आले, दादा गाडी चांगली पळाली.
हा
म्हणजे कुठेशीन तरी पळाल्याचं पळाल्याचं जो गुणगौरव जो होतो त्याच्यात मालकालाही आनंद असतो, मालकाचा ऊर भरून येतो.
हम्म.
आज मलाही तसंच झाला, वासरू आज घातला पण मनासारखा पळाला.
अं, शेट आता मोठी मोठी मैदानं पडली बघताय तुम्ही, फॉर्च्युनर असेल किंवा बरंच ट्रॅक्टर बिक्टर, काय सांगाल आता कसे नियोजन राहते तुमची इथनं पुढची?
बघू आता इथनं पुढं बैल जसं आता होईल तसं करणार चांगलं नियोजन.
शुभेच्छा तुम्हाला. सेम.
शंभर टक्के आभार.